चला आज एकदम मस्तपैकी असं भन्नाट आपण आज रेसिपी बनवणार आहोत. एकदम पाहूनच तोंडाला पाणी सुटेल. एकदम साधी, सोपी, सरळ आणि झटकीपट होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. एकदम छान, अगदी सगळ्यांना आवडणारं, अगदी मसालेदार, थोडंसं रस्सेदार, एकदम छान असं रस्सेदार आपलं चिकन तयार आपण इथे आज करणार आहोत. अगदी त्याचा मसाला सुद्धा मी इथे केलेला आहे, पण मसाल्याची रेसिपी याच्या आधी पण मी तुम्हाला शेअर केलेली आहे. बघा किती छान दिसते ना, मस्त अगदी लाल लाल चुटूक एकदम मस्त असं झणझणीत आपलं हे तयार झालेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं जवळजवळ हे 0.75 किलोपेक्षा थोडंसं जास्त हे चिकन आहे. हे स्वच्छ असं मस्त धुवून घेतलेलं आहे व त्याला हळद, मीठ वगैरे लावून असं मी मॅरिनेशन करण्यासाठी ठेवलेलं आहे. काही नाही, जास्तीत जास्त 15 ते 20 मिनिटं. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर गॅसवर मी कुकर ठेवला आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे व त्यामध्ये काही खडे मसाले घातलेले आहे, जसं तेजपान आहे, मोठी वेलची आहे, स्टार फूल आहे आणि दालचिनी वगैरे आहे आणि 2-3 लवंगा. हे छान मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे. इथे मी मोठ्या साईजचे 2 कांदे जे आहे ते कट करून घेतलेले आहे. ते देखील आपल्याला याच्यामध्ये छान मस्त असं मसाल्यामध्ये त्या खड्या मसाल्यात फ्राय करून घ्यायचं आहे. खडा मसाला असा तेलामध्ये फ्राय करून घेतल्यानंतर आपल्या भाजीला पण एकदम छान अशी चव पण येते आणि टेस्ट पण खूप छान येते आणि वास पण खूपच मस्त येतो, खूप छान सुगंध येतो. तसा कांदा एकदम ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. आता थोडं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपला हा कांदा पटकन परतला पण जाईल आणि चव येते कांद्याला नंतर. ते छान असं परतून घेतल्यानंतर आपल्याला पहा याच्यावर थोडं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे कांदा आपला लवकर परतला जाईल. आता झाकण काढून घेतल्यानंतर यामध्ये बघा मी इथे मसाला टाकून घेत आहे. अद्रक लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट जी आहे केलेली ती थोडी टाकून घ्यायची आहे आपल्याला. एकदम सुंदर एकदा नक्की करून बघा. आणि एक टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोने पण खूप सुंदर अशी छान अशी चव येते मस्तपैकी एकदम एकदम छान. एकदा करून बघा बरं का असा झणझणीत मसाला, खूप म्हणजे खूपच छान लागतो हा. तसं छान मस्तपैकी आता टोमॅटो पण एकदम छान मस्त परतला गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला जे आपण मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते सगळं यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता सगळं यामध्ये टाकून दिल्यानंतर मस्तपैकी खालून वर वगैरे एकदम छान असं हलवून घ्यायचं आहे. पूर्ण त्या कांदा टोमॅटो मसाल्यामध्ये एकदम छान असं मिक्स व्हायला पाहिजे. यामध्ये अजिबात आता पाणी अजिबात घालायचं नाहीये आपल्याला.
आता यावर एक प्लेट ठेवून आपल्याला मस्त अगदी 5-1 मिनिटं फक्त वाफवून घ्यायचं आहे बघा. आणि त्यावर आपल्याला थोडं पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला जो चिकन आहे ते शिजायला मदत होईल. तर आपल्याला खूप जास्त वेळ शिजवून नाही घ्यायचं आहे, कारण आपण हे कुकरमध्ये शिजवणार आहोत. तर पाहून घ्यायचं. आता यावरती मी परत कोथिंबीर घालून घेणार आहे. ताट काढून पुन्हा आपल्याला हे ताट ठेवायचं आहे 5-1 मिनिटं. आता हे पाणी एकदम वरचं छान असं गरम व्हायला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. पाहू शकता तुम्ही पाणी पण मस्त असं गरम झालेलं आहे. तर आता हे मी काढून घेणार आहे. पहा एकदम छान अगदी मस्त आपलं हे चिकनला अगदी अंगचं पाणी सुटलेलं आहे. तर असंच अंगचं पाणी सुटलं पाहिजे. ह्या अंगच्या पाण्यामध्येच आपलं हे चिकन हे छान मस्तपैकी परतलं गेलं पाहिजे. पहा एकदम मस्त. आता मी हा मसाला तयार करून ठेवलेला, कांदा, खोबरं, लसूण वगैरे सगळं एकत्र. ते मसाल्याची मी रेसिपी आधी पण शेअर केलेली आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. आता मी हे 4 चमचे टाकून घेणार आहे. यामध्ये आपण सगळंच मिक्स केलेलं आहे, अगदी तिखट वगैरे, पण हे 4च चमचे मी मिक्स करणार आहे. त्याचबरोबर आपल्याला आता इथे चवीनुसार पुन्हा मीठ घालून घ्यायचं आहे. याच्या आधी पण आपण मीठ घातलेलं आहे आणि चिकनला देखील आपण मीठ लावलेलं आहे. आता मी हा विकतचा मसाला आणलेला आहे, तर तो देखील तुम्ही टाकू शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, अन्यथा स्किप केलं तरी चालेल, पण खूप छान चव येते. त्याच्यानंतर 2 चमचे मी धणेपूड घालून घेतले आहे, अर्धा चमचा हळद घातलेला आहे आणि तिखटपणानुसार तिखट घातले. थोडं तिखट जास्तच घातलेलं आहे, कारण असं जर नॉनव्हेज असतं हे तिखटच आपल्याला खूप छान लागतं. त्याच्यानंतर घरचा देखील मी मसाला घालून घेतलेला आहे 1 चमचा. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनला मस्त लागलं पाहिजे हे सगळं मसाले वगैरे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त. आता हे हलवून होत आहे तोपर्यंत तुम्ही जर माझ्या व्हिडिओवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. आणि एकदा मात्र ही रेसिपी ह्या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. एकदम छान, एकदम मस्त होते ही रेसिपी. आता यावर आपल्याला पुन्हा झाकण ठेवून अगदी 2 ते 3 मिनिटं फक्त वाफ काढून घ्यायची आहे. पहा पुन्हा मी पाणी घालून घेणार आहे, म्हणजे आपल्या चिकनला शिजायला वेळ लागत नाही. बघा आता हे गरम पाणीच आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि एका साईडला मी पातेल्यात थोडंसं गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, जितका आपल्याला रस्सा पाहिजे आहे तितका. आणि यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे, थंड पाणी अजिबात घालायचं नाही. याने काय होतं, गरम पाण्याने तर्री पण छान येते आणि आपलं चिकन शिजायला पण लवकर मदत होते. थंड पाण्याने आपलं चिकन जरा असं चिवट होतं, त्याच्यामुळे थंड पाणी अजिबात घालायचं नाही, गरम पाणीच घालायचं आहे.
आता हे थोडं झाकून ठेवलेलं आहे मी. आता यामध्ये मात्र आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. त्याआधी पुन्हा व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान मस्त उकळी आलेली आहे. तर यामध्येच आपल्याला जितका रस्सा पाहिजे आहे तितकं तुम्ही हे गरम पाणी घालू शकता. गरम पाणी घातल्यानंतर पहा किती छान सुंदर अशी तरी आलेली आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी पाहता क्षणी खायची इच्छा होते. तर हे थोडंसं टेस्ट करून पाहिलं, मला मीठ थोडं कमी वाटलं म्हणून मी हे मीठ घालून घेत आहे. पहा आता यावर मला परत थोडंसं वाटतंय मला रस्सा कमी होणार आहे म्हणून मग मी हे थोडा रस्सा परत टाकून घेत आहे. 6-7 जणांसाठी हे चिकन एकदम पुरेसं होतं, एकदम छान होतं. हे तुम्ही भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर, भाकरी चुरून सुद्धा खाऊ शकता, इतकं सुंदर होतं हे. आता हे झालेलं आहे. तर आपल्याला मोठ्या गॅसवर एक शिट्टी काढून घ्यायची आहे व नंतर मीडियम गॅसवर आपल्याला 4 शिट्ट्या ह्या काढून घ्यायच्या आहे. पहा एकदम छान अशा ह्या शिट्ट्या झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. जसजसे शिट्टी होते तसतसं वास पण खूप सुंदर येतो आहे, एकदम छान मस्तपैकी. मुलांना पण आता पटकन वासानेच खूप भूक लागलेली आहे. बघा एकदम छान आता ह्या शिट्ट्या सगळ्या झालेल्या आहेत आपल्या. आणि आता कुकर गार करायला ठेवायचा आहे. आता इथे कुकर गार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. वाफ काढून घ्यायची आहे थोडी जर उरलेली असेल तर. बघा वाह, एकदम मस्त भन्नाट. आता त्याच्यावर आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि थोडं आता हलवून घ्यायचं. आता मी सर्व करायला सुरुवात करते. बघा एकदम मस्त झालेलं आहे, एकदम छान, अगदी कलर वगैरे स्ट्रक्चर वगैरे एकदम सुंदर आलेलं आहे. जितका रस्सा पाहिजे आहे तितका, अगदी खूपच पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही. आपण भाकरी चुरून खाऊ शकतो इतपत आपला हा रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता कलर वगैरे किती सुंदर आलेला आहे. तर इथे मी आता पोळी बरोबरच खाणार आहे. कांदा, त्याच्यानंतर आपल्याकडे लिंबू आहे, ते लिंबू पिळून घ्यायचं आहे मस्त. आणि बस वाह. तर एकदा नक्की करून बघा ही रेसिपी, तुम्हाला नक्की आवडेल. पहा एकदम सुंदर आणि एकदम छान झालेलं आहे मस्त. आणि चिकन पण एकदम छान शिजलेलं आहे. करून बघा. चला तर मग.